नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आजपासून दहावीची परीक्षा सुरू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. आज या परीक्षेला 16,11,610 विद्यार्थी बसणार आहेत. ही परीक्षा 17 मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. शालेय जीवनात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या दहावी परीक्षेसाठी सोलापुरातील शाळा सज्ज झाल्या असून शहरात 36 ठिकाणी परीक्षा केंद्र आहेत. परीक्षा काळात विद्यार्थ्यांना अडचणी येऊ नयेत याची सर्वोपरी काळजी घेण्यात आली आहे. कोणत्याही परीक्षा केंद्रावर गैरप्रकार करणारे, त्यासाठी मदत करणारे व प्रत्यक्ष गैरमार्ग करणाऱ्यावर दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याचा इशारा यापूर्वीच देण्यात आलाय. शिवाय परीक्षा केंद्रापासून 500 मीटर परिसरात झेरॉक्स सेंटर परीक्षा कालावधीत बंद ठेवण्यात येणार असून संबंधित केंद्राच्या परिसरात 163 लागू कलम राहणार आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी नेमण्यात आलेले विशेष पथक केंद्राच्या परिसरात लक्ष ठेवणार आहेत.